goshta rakhichi. एका वेळची गोष्ट आहे. एका नगरात एक सावकार राहत होता. त्याचे तीन पुत्र आणि तीन सुना होत्या. सावकाराची सर्वात लहान सून खूप सुशील आणि सुसंस्कृत होती. तसेच ती भगवान श्रीकृष्णाची परमभक्त होती. श्रावण महिन्यात सावकाराच्या दोन्ही मोठ्या सुना आपापल्या माहेरी जाण्याची तयारी करू लागल्या. त्या पहाटे लवकर उठून घरातील सगळी कामे करण्यासाठी तयार झाल्या. लहान सून म्हणाली, काय झालं दीदी, आज तुम्ही दोघी इतक्या लवकर का उठून काम करताय? तिच्या मोठ्या जावेने उत्तर दिले, उद्या रक्षाबंधनाचा सण आहे. आम्हाला आमच्या भावाला राखी बांधायला आपल्या माहेरी जायचं आहे. मोठी सून म्हणाली, तुझा तर कोणताच भाऊ नाही. तुला रक्षाबंधनाचं महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या नात्याचं महत्त्व काय कळणार? हे ऐकून लहान सुनाला खूप वाईट वाटले आणि ती भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन रडू लागली. तिने म्हटले, जर माझा भाऊ असता तर आज मीही माझ्या माहेरी गेले असते. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाचा सण होता. त्याचवेळी लहान सुनाचा दूरचा नातेवाईक भाऊ आला आणि सावकाराला म्हणाला, ही माझी बहीण आहे, मी भाऊ आहे आणि या सणाच्या दिवशी तिला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. सावकाराच्या मुलाने म्हणाले, पण हिचा तर भाऊ नाही, तू कोण आहेस? त्या माणसाने सावकाराला समजावले. त्यानंतर सावकार आणि त्याचा मुलगा मान्य झाले आणि लहान सुनाला त्याच्याबरोबर पाठवायला तयार झाले. पण तिच्या नवऱ्याच्या मनात शंका होती. त्याने म्हटले, तू तिला घेऊन जा, पण तिला परत घेऊन यायला मी स्वतः येईन. असे म्हणत त्याने आपली पत्नी त्याच्यासोबत पाठवली. रस्त्यात लहान सुनेने आपल्या भावाला विचारले, भाऊ, तू इतक्या वर्षांपासून कुठे होतास आणि रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधायला का नाही आलास? तिचा भाऊ म्हणाला, बहीण, मी सात समुद्रापार परदेशामध्ये कमवायला गेलो होतो. जेव्हा ते दोघे आपल्या घरी पोहोचले तेव्हा तिच्या भाऊजाईने आपल्या नंदेचे स्वागत केले आणि तिचा खूप आदर केला. त्यानंतर दोघांनीही रक्षाबंधनाचा सण साजरा केला. काही दिवसांनंतर लहान सुनाचा नवरा तिला घरी नेण्यासाठी आला. महालासारखे घर आणि सर्व सुखसुविधा पाहून तो चकित झाला. भाऊ आणि भाऊजाईने त्याचाही खूप आदर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ आणि भाऊजाईने त्याला निरोप दिला. निरोप देताना त्यांना भरपूर सोने, चांदी आणि हिरे मोती देऊन पाठवले.
थोडे पुढे गेल्यावर लहान सुनाच्या नवऱ्याला आठवले की त्याने आपला कुर्ता विसरला आहे. तो म्हणाला, मी तो आता घेऊन येतो. लहान सून म्हणाली, काही हरकत नाही, तो जुना कुर्ता आहे. पण तो नाही मानला आणि ते परत चालले. जेव्हा ते भावाच्या घरी पोहोचले तेव्हा तिथे एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडावर त्याचा कुर्ता लटकत होता. हे पाहून तो खूप रागावला आणि आपल्या पत्नीला म्हणाला, हे काय काळा जादू आहे? तो कोण होता जो तुझा भाऊ बनून तुला इथे घेऊन आला? मला आधीपासूनच शंका होती, म्हणूनच मी तुला घ्यायला आलो होतो. कोण होता तो? असे म्हणत तो आपल्या पत्नीला मारू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, तिला मारू नकोस, ही माझी बहीण आहे. यावर्षी रक्षाबंधनाला ती मला राखी बांधायला आली होती आणि आता मी तिचा भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडले आहे. मी तिचे रक्षण करायला आलो आहे. मी तिला माझी बहीण मानले आहे. हे सगळं पाहून आणि ऐकून तिचा नवरा चकित झाला आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरणी पडला. त्याने भगवंताकडे आपले केलेली चुकीची माफी मागितली. ही रक्षाबंधनाची कथा हिंदू पौराणिक कथांमध्ये आहे. ही कथा पिढ्यानुपिढ्या सांगितली गेली आहे. हिंदू पौराणिक कथांनुसार या सणाची सुरुवात भगवान श्रीकृष्णांनी आपली बहीण सुभद्राला दिलेल्या प्रेम आणि संरक्षणाच्या सन्मानार्थ केली होती. सुभद्रा एक तरुण मुलगी होती जी युद्धासाठी जात असलेला आपला भाऊ भगवान श्रीकृष्णाबद्दल चिंतित होती. तिला त्यांचे रक्षण करायचे होते आणि त्यांच्या सुरक्षिततेची खात्री करायची होती. म्हणूनच तिने त्यांच्या मनगटावर एक पवित्र दोरा बांधला, ज्याला राखी म्हणतात. हा इशारा तिच्या भावाबद्दलच्या प्रेमाचे आणि संरक्षणाच्या प्रार्थनेचे प्रतीक होता. भगवान श्रीकृष्ण आपल्या बहिणीच्या या प्रेमाने प्रभावित झाले आणि त्यांनी सदैव तिचे रक्षण करण्याचे वचन दिले. रक्षाबंधनाची कथा जितकी महत्त्वाची आहे तितकाच राखीचा मराठीत अर्थ आहे. ही कथा हिंदू पौराणिक कथांचा एक महत्त्वपूर्ण भाग बनली आहे आणि ही कथा भाऊ आणि बहिणींच्या प्रेम आणि संरक्षणाच्या बंधनाची आठवण करून देते. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात, जी त्यांच्या प्रेम आणि संरक्षणाचे प्रतीक आहे, आणि भाऊ आपल्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन देतात आणि त्यांना उपहार आणि प्रेम देतात.
म्हणूनच रक्षाबंधन हिंदूसाठी हिंदूंसाठी एक महत्त्वपूर्ण सण आहे आणि तो खूप आनंद आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. हा सण कुटुंबांना एकत्र आणण्यासाठी, सांस्कृतिक मूल्यांना मजबूत करण्यासाठी आणि भाऊ बहिणींमधील प्रेम आणि संरक्षणाच्या बंधाचा उत्सव साजरा करण्याची संधी प्रदान करतो. रक्षाबंधनाची कथा कुटुंबीय संबंधांतील प्रेम, संरक्षण आणि काळजी यांचे महत्त्व आणि मजबूत कुटुंबीय संबंध टिकवण्याचे महत्त्व याची आठवण करून देते. रक्षाबंधन हा हिंदूंचा एक लोकप्रिय वार्षिक वार्षिक सण आहे, जो दक्षिण आशिया तसेच जगाच्या इतर भागांमध्ये विशेषतः हिंदू लोकांद्वारे साजरा केला जातो. या दिवशी सर्व वयोगटातील बहिणी त्यांच्या भावांच्या मनगटाभोवती राखी म्हणजे एक पवित्र आणि आकर्षक दोर विधिवत बांधतात. ही राखी त्यांच्या भावाकडून त्यांचे रक्षण करण्याचे प्रतीक मानले जाते. परंपरेनुसार राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देव आणि दानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात, जे एक महान भारतीय महाकाव्य आहे, पांडवांची पत्नी द्रौपदी हिने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला, कारण भगवान श्रीकृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. राखी बांधताना बहिणीने म्हणावे, येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामनुबंधामी रक्षेमा चलमाचल. दानवांचा राजा बली यांच्या हातात दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी जशी रक्षा राखी बांधली होती तशीच राखी मी तुझ्या हातात बांधत आहे. रक्षाबंधनाच्या सणाप्रमाणे दक्षिण भारतात कार्तिक महिन्यात कार्तिकेय सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावास जेवण देऊन त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हे आपल्या व इतरांच्या जीवनामध्ये पवित्रता व मांगल्य निर्माण करण्याचे बंधन आहे.
जैन लोक हा दिवस रक्षापर्व म्हणून पाळतात. त्या दिवशी जैन मंदिरातून राख्या पा ठेवलेल्या असतात. जैन मुनी त्यांचे आदराने ग्रहण करतात. उत्तर भारतात नोकर मालकाच्या हाताला राखी बांधतात. श्रावण पौर्णिमेसच श्रावणी असे देखील म्हटले जाते. पाऊस पडल्यानंतर आनंदी झालेले लोक समाधानाने वेद पुराणाची कथा ऐकण्याचे उत्सव साजरे करीत असतात. तर कुमारांना शिक्षण घेण्यास सुरुवात करण्याचा मुहूर्त याच काळात काढला जात असे. अध्ययनाचा प्रारंभ, शौर्याचे शुभचिन्ह या दोन गोष्टी मनोमन लक्षात ठेवणे व तसे आचरण करणे म्हणजे श्रावणी साजरी करणे होय. श्रवण नक्षत्रावर श्रावणी करतात. हा सण म्हणजे बहीण भावाचे अतूट नाते दाखवतो. रक्षाबंधन विधीचा प्रयोग. सूर्योदयी स्नान करतात. उपाकर्म करून ऋषींचे तर्पण करतात. अपराह्नकाळी राखी तयार करतात. तांदूळ, सोने व पांढऱ्या मोहऱ्या एकत्र करून त्यांची पुरचुंडी बांधल्याने बांधल्याने रक्षा अर्थातच राखी तयार होते. मग तिची पूजा करतात. नंतर पुढील मंत्राने ती राखी बांधतात. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामपि बंधामी रक्षे माचल माचल. या श्रावण पौर्णिमेला पोवती पौर्णिमा असेही म्हणतात. कापसाच्या सुताच्या नऊ सुती करून तिला आठ, बारा किंवा चोवीस गाठी मारतात व त्यांच्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश, ओंकार, सूर्य इत्यादी देवतांचे आवाहन करून हे पोते प्रथम देवास वाहून नंतर तसलीच पोवती कुटुंबातील माणसांच्या मनगटावर बांधली जातात. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला उपदेश होय. फक्त स्त्री हक्क आणि स्त्रीला वरवर सन्मान देणाऱ्या लोकांना तिचे महत्त्व कळत नाही. हा सण स्त्रीला सन्मान देतो.